मंत्री पंकजा मुंडे आपल्या सोबत आहेत. बीडचं प्रकरण चिघळताना दिसतंय. विरोधक आरोप करतायत की कुठेतरी आरोपीला पाठीशी घालण्यामध्ये धनंजय मुंडे आणि तुम तुमचा हात आहे.
तुम्ही प्रश्न परत विचारा.
बीड
माझ्याविषयी उल्लेख कोणी केल्याचं मला नाही ऐकलं.
नाही, जितेंद्र आव्हाड थोड्या वेळापूर्वी जितेंद्र आव्हाड थोड्या वेळापूर्वी माध्यमांशी बोलत होते आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की आरोपीच्या मागे कोण आहे,
नीट विचारा प्रश्न. मग तुम्ही रेकॉर्डवर दाखवा कोण म्हणलं, मग मी तपासते.
पण त्यांनी आरोप असाही
माझं नाव कोणी घेतलं ते दाखवा आधी, मग मी उत्तर देते.
हां धनंजय मुंडे यांच्यावर पण विशेषतः त्यांचा रोख होता. ते असं म्हणतायत
मग तो त्यांचं नाही बोलायला पाहिजे ना, हे गंभीर विषय आहे, हत्या झाली आहे आणि तुम्ही एकदम डायरेक्ट असं बोलताय.
नाही, त्यांनी त्यांनी प्रतिक्रियेत बोललेलं बोललेलं आहे, पण त्यांनी धनंजय विशेषतः विशेषतः पालकमंत्री असा उल्लेख ते वारंवार करत होते.
कोणीही मी गेल्या तीन कोणीही तीन दिवसात असं नाव घेतलं तर मीच ऐकलं नाही. मी आहे का?
अर्थात धनंजय मुंडे बद्दल रोख आहे
ते म्हणाले का माझं पहिले माझं नाव त्यांनी घेतलं का हे सांगा.
त्यांनी म्हटलेलं आहे प्रतिक्रियेत. आम्ही हां, पण माझा दुसरा प्रश्न असा आहे की काय कारवाई होतीये, आरोपीला अजून अटक केलेली नाही.
मग ते मला बघू द्या, मग मी प्रतिक्रिया नीट देईन. जी कारवाई एखाद्या पाशवी हत्या करणाऱ्या व्यक्तीवर व्हायला पाहिजे तीच कारवाई झाली पाहिजे. या हत्या ज्यांनी त्या बिचाऱ्या पोराची केली, निर्घृण हत्या, त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याचा तपास यंत्रणांनी केला पाहिजे. ही मागणी सगळ्यात आधी या राज्यात मी केलेली आहे आणि त्याच्याबद्दल पूर्णपणे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
धनंजय मुंडे यांना अटक करण्याची सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की राजकीय वरदहस्त आहे, कुठे आरोपीला अजून अटक झालेली नाही.
तपास यंत्रणा ठरवतील कोणाचा वरद हस्त आहे, कोणाचा हस्तक्षेप आहे. मी कशी ठरवेन? मी नाही ठरवू शकत.
परभणी आणि बीड दोन्हीच्या मुद्द्यावरून कायदा सुव्यवस्थेवर पण प्रश्न उपस्थित केला जातोय. अजून गृह गृहमंत्री नाहीये राज्याला आणि ईव्हीएममुळे सरकार आलेलं आहे आणि आता कुठलाही कायदा राहिलेले नाही, असे आरोप विरोधकांकडून.
त्यावर मी काही टिप्पणी करणार नाही. मी आता एकच विषय व्यासंग या प्रश्नाचा एवढा आहे की एक मानवी सगळ्या परिसीमा ओलांडून हत्या झाली आहे. अशा हत्या राज्यभरात होत आहेत. अगदी आपण निर्भया प्रकरणापासून बघितलं, कोपर्डी प्रकरणापासून बघितलं तर हत्येमध्ये निर्घृणता वाढत चाललेली आहे, पाशवीपणा वाढत चाललेला आहे आणि हा पाशवीपणा मान्य नाही केला पाहिजे, कठोर शिक्षा झाली पाहिजे. ह्याच्या आमच्या सर्वांचं म्हणणं आहे, जे दोन्ही त्या तिथे बसतात.
स्थानिक पोलिसांशी तुम्ही काही चर्चा केली आहे का याबद्दल?
मी एस पींशी बोलले होते, बस.
पंकजा मुंडे होते आणि बीड प्रकरणी विरोधकांनी आज स्थगन प्रस्ताव आणलेला आहे. बीड आणि परभणीमध्ये ज्या पद्धतीनं आंदोलनं होत आहेत आणि बीडमधलं जे सरपंचाचं हत्या प्रकरण असेल त्या प्रकरणी आरोपी वाल्मिक यांच्याबद्दल सुद्धा प्रश्न उपस्थित केले जात आहेत की आरोपीच्या मागे कुठेतरी पालकमंत्री यांचे संबंध आहे किंवा ते त्यांचे निकटवर्ती आहेत असा सुद्धा आरोप करत धनंजय मुंडेंवर निशाणा साधला जातो. जितेंद्र आव्हाड यांनी थोड्या वेळापूर्वी आरोप केला, मात्र पंकजा मुंडे यांनी स्वतःवरचे आरोप तर फेटाळले, मात्र त्या पलीकडे त्या या मुद्द्यावर कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून आम्ही आरोपीला तर पकडू, पण त्या व्यतिरिक्त त्यांनी यावर कुठलाही भाष्य करण्यास टाळाटाळ केल्याचं दिसलं.